नमस्कार, तुमचं सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी घराची साफसफाई करणार आहे आता नवरात्रीसाठी, घटस्थापनेसाठी. तर घटस्थापनेच्या अगोदर सगळं घर स्वच्छ झालं पाहिजे, त्यासाठी मी दोन दिवस अगोदरच साफसफाईला लागले होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता साफसफाईला लागू.
तर हा हॉल आहे आमचा. हॉलपासून सुरुवात केली मी साफसफाई करायला. अगोदर सगळे वरचे जाळे ते काढले, सगळ्या भिंती साफ केल्या. आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण खूप धूळ बसलेली असती. काय पिलू? कोण? आप्पा भूर गेले. उठली तू? हॉलमधले जाळे ते काढले, भिंती साफ केल्या. लगेच इकडं प्रिशू उठून बसली. तिला दूध आणि ते पाजलं. ती उठल्यावर एक दीड तास तिच्यामध्येच जातो. तिला बळजबरीच खाऊ घालावं लागतं काही पण. तिचं आवरून दिलं एकदा. नंतर मग हे बेडरूममधले कपडे उचलून घेतले अगोदर. लगेच बेडरूममधले पण जाळे ते काढून घेतले लगेच. खूप धूळ आलेली होती घरामध्ये. प्रिशू बघा माझ्या पाठीमागे, मी जसे जाळे काढते तसंच करत होती ती माझ्या पाठीमागं. नंतर मग सगळे घरं झाडून घेतले. सोफ्याखाली पण खूप घाण झालेली होती. सोफा साईडला सरकून सगळं झाडून घेतलं होतं मी, पुसून घेतलं सोफ्याखाली. हा टेबल आहे आमचा हॉलमधला. या टेबलवरचा कितीही पसारा आवरला तरी तेवढाच पसारा जमा होतो परत तिथे. सगळं झाडून ते झाल्याच्या नंतर मग मी आता हा टिपॉय पुसायला लागले. याच्यावरती पण खूप धूळ बसलेली होती. तसं रोज पण पुसून घेते मी, तरी पण तेवढीच धूळ बसलेली राहते त्याच्यावरती. नंतर मग हे बोर्ड पुसून घेतले. नंतर हे सोफ्याचे कॉर्नर पुसून घेतले. हा जो फोटो आहे तो माझ्या मामाच्या मुलीने दिला होता प्रिशूच्या बड्डेला. खूप छान फोटो आहे तो, आम्ही हॉलमध्ये ठेवलेला आहे तो. लगेच दरवाजे पण पुसून घेतले ओल्या कपड्यांनी. सोफा ते पुसून झाल्याच्या नंतर लगेच फरशी पुसून घेतली. सगळं घर स्वच्छ झाल्यानंतर एवढं छान वाटत होतं घरामध्ये. नंतर मग लगेच मी थोड्या वेळाने सोफ्याचे कवर, पडदे ते लावून घेतले. एकदा जर मागं राहिले तर नंतर लावूनच होत नाही लवकर, त्यामुळे मग मी अगोदर लावूनच घेतले सगळे. हे आदल्या दिवशीच धुतलं होतं मी सगळं. सगळं एकाच दिवशी करायचं म्हणलं तर खूप लोड पडतो, त्यामुळे एक दिवस अगोदरच धुवून ठेवलं होतं मी हे सगळं.
हे बघा, सगळी साफसफाई झाल्यावर पडदे, सोफ्याचे कवर ते लावल्यावर एकदम छान दिसत होतं घर. खूप छान वाटत होतं घरामध्ये.
असा होता आजचा हा व्हिडिओ साफसफाईचा. आत्ताच पूर्ण साफसफाई आवरली घरातली, आत्ताच बसले मी थोडं. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.